क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
देवगड तालुक्यात गुरुवारी झालेल्या वादळी वाऱ्यासह लागलेल्या मुसळधार पावसानं आणि त्यात आलेल्या जोरदार सोसायटीच्या वाऱ्यानं आरे नरेवाडी येथील 4 घरांची छपरं, आंबा, कलमे, काजू फणस, रतांबा आदी झाडे कोसळल्याने सुमारे 11 लाखांपेक्षा जास्त आरे नरेवाडी येथे नुकसान झालंय. या वादळी वाऱ्यामुळे गावचा विद्युत पुरवठा पूर्णतः खंडितही झाला होता. विद्युत पोलही तुटून पडले. या 3:30 ते 4च्या दरम्यान झालेल्या वादळाची भीषणता इतकी भयानक होती की घरावरील छपराचे पत्रे फुटून उडून जवळपास 100 ते 150 मीटरपेक्षा जास्त उडाले. शिवाय चिऱ्याच्या भिंतींनाही भेगा पडल्या. घरातील सिलिंग फॅनही घराच्या बाहेर फेकला गेला. सुदैवानं जीवितहानी झालेली नाही. गुरुवारी दुपारी 3:30 ते 4 या वेळेची घटना घडली. मात्र शुक्रवारी दुपारी 1 वाजेपर्यंत यांचा पंचनामा करण्याची पद्धत सुरूच होती. मात्र एवढी मोठी घटना घडवून देखील तालुक्याचे तहसीलदार आणि मंडल अधिकारी तिथे न फिरल्याने आरे येथील ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे.
काल गुरुवारी संध्याकाळी त्या देवगड परिसरामध्ये जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. त्यामध्ये देवगड तालुक्यातील आरे या गावातील ही नरेवाडीमध्ये एक चक्रीवादळ सदृश्य वादळ झालं आणि जवळपास 4 ते 8 घरांचं पूर्णतः इथे मोठ्या प्रमाणात त्यातली 4-5 घरं तर पूर्णतः नष्ट झाली आहेत. मोठ्या प्रमाणात झाडं जी आहेत ती उकळून पडली आहेत आणि अशा पद्धतीने जवळपास 25 ते 30 लाखाचं नुकसान मग अगदी ह्याच्या आकडेवारीच्या स्वरूपात सांगायचं तर झालं आहे. पण सुदैवाने एक त्यामध्ये गोष्ट अशी आहे की कुठली जीवितहानी या ठिकाणी झाली नाही आहे. या गोष्टीची खबर ज्यावेळी सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार नितेशजी राणेसाहेब यांना समजली, तात्काळ सकाळी त्यांनी आम्हाला कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं की घटनास्थळी तुम्ही भेट देऊन त्या त्या लोकांच्या काय समस्या असतील त्यांना आपल्याला तात्काळ काय मदत करता येईल ती मदत करायची आहे. अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला ह्या तयारीनिशी इथे पाठवलं आहे आणि आम्हीही त्यांना आता आश्वस्त करतो आहे की आता तात्काळ तुम्हाला आमदार साहेबांच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या मार्फत निश्चितच मोठ्या प्रमाणात जे काही नुकसान झालं आहे त्यासाठी जास्तीत जास्त त्यांना अगदी मदत मिळेल अशा पद्धतीची आम्ही कारवाई करण्यास भाग पाडू. पण त्याचबरोबर आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही तात्काळ आता मदत त्यांना करतो आहे आणि सध्या तरी त्यांना राहण्याची किंवा जेवणाची व्यवस्था जी होईल करण्याची गरज आहे ती व्यवस्था आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून इथून आताच तात्काळ 1-1.5 तासामध्ये, 2 तासामध्ये करतोय. त्यामुळे मी खरं तर तुमच्या ह्या झालेल्या नुकसानीबद्दल मी खेद व्यक्त करतो प्रशासनाकडे, त्याबद्दल आम्ही जाबही विचारू, कारण या ठिकाणी तहसीलदार दर्जाचे इथं अधिकारी येणं गरजेचं होतं, पण ते उपस्थित राहिले नाही आहेत. तर त्याचीही मी खंत या निमित्त तुमच्या निमित्ताने तुमच्या माध्यमातून व्यक्त करतो आहे. पण आमदार साहेबांच्या माध्यमातून ह्या लोकांवरती अन्याय होणार नाही, त्यांना तात्काळ जास्तीत जास्त मदत मिळेल, ती याची व्यवस्था आम्ही करू.
नेमकं इथे काय परिस्थिती आहे, काय उद्भवली,
इथं परिस्थिती चार घराचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
कधी काय झालं,
4 वाजता, काल 4 वाजता.
काय घडलं काल 4 वाजता?
काल 4 वाजता चक्रीवादळ सदृश्य अशी परिस्थिती निर्माण झाली आणि चार घराचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
आता पंचयादी वगैरे कधी करणार?
पंचयादी आता तात्काळ करतो साहेब आणि सादर करतो तहसील कार्यालय देवगड.
साधारण किती लाखांचं नुकसान झालं अंदाज?
साधारण अंदाज 11,70,000चा असा अंदाजे नुकसान दिलं साहेब. त्याच्यामध्ये आणखी जे होईल ना त्याप्रमाणे वाढू शकते त्याच्यामध्ये.
तर मी आता कडाका होता वरती ना, त्या कडाक्याखाली लपून राहिली.
TV ठेवायचा.
ती जेवायचा. मग आता बाहेर येणं तर मला शिजनच नाही, काय करणार. जेव्हा शांत झालं सगळं तेव्हा मी एकटी दरवाजा उघडून बाहेर आली.
तुझं काय काय नुकसान झालं?
आणि आमचं सगळंच नुकसान झालं. TV, fridge सगळं, इलेक्ट्रिशियनचं सगळं गेलं, तांदूळ बिंदूळ सर्व भिजून गेलं.
सगळंच म्हणजे TV, फ्रीज सगळं सगळं, लाईटीचं तांदूळ सगळं भिजून गेले आतमध्ये.
आणि आतमध्ये आता राहण्याची पण सोय, पत्रे पण पूर्ण गेले.
काय पत्रे वरचे गेले, कायच राहिलं नाही.
पूर्ण घर तुझं हे झालं,
त्याच्यामुळे राहण्याची पण सोय नाही.
आ
पूर्ण घर तुझं हे झालं.
पूर्ण घर गेलं.
पूर्ण पूर्ण कायच राहिलेलं नाही.
खूप मोठा पाऊस या ठिकाणी सुरुवात झाली आणि अगदी 3:30च्या ते 4 ह्या दरम्यान हे चक्रीवादळ या ठिकाणी आलेलं आहे. आणि चक्रीवादळ यामधून ठिकाणावरून या संपूर्ण फक्त ह्या चार घरांचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. घरावरील पूर्ण पत्रे, घरावरची संपूर्ण कौले ही सगळी गेलेली आहेत. मोठमोठी या ठिकाणी झाडं होती, आंब्याची झाडं होती, फणसाचं झाड होतं, रतांब्याची झाडं होती, काजूच्या बागाच्या बागा, तसेच खूप असं घरातीलसुद्धा जी सुविधा होत्या, TV, fridge अशा असंख्य सुविधांचंसुद्धा या ठिकाणी घरच्यांचं सर्व या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि अचानक या लोकांना काहीच याच्यातलं कल्पना नव्हती. आम्ही गावी होतो, ताबडतोब तिथून फोन आला आणि त्या माध्यमातून आमच्या आरे ग्रामपंचायतीच्या सर्व आरे ग्रामपंचायत सर्व सदस्य, सरपंच, अधिक पोलीस पाटील आणि गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी सर्वच उपस्थित झाले आणि सहकार्य आम्ही आता या ठिकाणी करून लोकांना या ठिकाणी धीर देत आहोत आणि पुढचं काम या ठिकाणी करत आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या MSEBला ताबडतोब आम्ही या ठिकाणी कळवण्यात आलं. MSEBच्या माध्यमातून या ठिकाणी जे 4 पोल पडलेले होते, 3-4 पोल या ठिकाणी इलेक्ट्रिक पडले, ते पोलसुद्धा या ठिकाणी उभं करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. जोरात या ठिकाणी काम त्यांचं सुरू आहे. त्यांचे या ठिकाणी आम्ही खरोखर मनपूर्वक आभारी आहोत, कारण तातडीने या ठिकाणी ते मदत देत आहेत. तसेच आपल्या आपल्याला <clears throat> अत्यंत आतुरतेने अगदी आम्ही सांगितल्याप्रमाणे ताबडतोब या ठिकाणी चॅनलवाले यांनीसुद्धा या ठिकाणी ताबडतोब देत आहात. माध्यमांचं त्या ठिकाणी आपल्या आरेगावचे तलाठी हेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक इडोळे हेही या ठिकाणी आलेले आहेत. यांचे आम्ही म्हणजे तातडीने आम्हाला त्यांनी या ठिकाणी ह्या जागेवरती धाव घेतलेली आहे. त्यांचे आम्ही मनपूर्वक या ठिकाणी आभारी आहोत.